सविता, तू कोण नाराज नाराज वाटून राहिली? हा बेटा सविता, काय झालं? काही नाही बाबा. पाहिले का तुम्ही, राजाजी आले काय? लग्नातही आले नाहीत राजाजी. काय मला किती खराब वाटलं अशी. अरे सविता, त्याला अर्जंट काम निघालं अशी. मी तर त्याला फोन लावला होता, त्यानं फोनच नाही उचलला. सविता बेटा, शुभप्रसंगी रडू नाही. तुझी सासू होती ना महत्वाची, तुझे सासरे सगळे जण होते. पण बाय बरं आहे, सगळ्याचे नवरे हजर होते. माझ्या नवऱ्याने नेला काम काम काम. सविता, आपल्या वराती जा लागते ना, रडू नाही. अरे जवळ बाब येतीनच, नाही आले लग्नात वरात येतील. चल चल सविता, लेकरं बाहेर आहेत काय? हा बाई, लेकरं बाहेर खेळून राहिले. मनीषाचे बाबा, चला ना मग, मी आमंत्रण देतो ना वरातीत जायचं. तसं कोणी येत नाही या जमान्यात. सखूबाई बरोबर बोलली, आमंत्रण द्या लागते जेवण करायला यायचं. चल सविता, येतो मी चार पाच घरं सांगून आणि त्या घरी बी जातो मी. आणि तू टेन्शन घेऊ नको, जाय लेकराले पाय. सविता, जाय लेकराला जीव खाऊ घाल. हा आजी, घालतो. बिचारीले मनीषाले खूप चांगलं सासर भेटलं. सासू सासरा नवरा सगळे चांगले भेटले. पाहिन पाहिन, सगळ्याचे नवरे चांगले, माझ्याच नवरा पण घे. चांगलं मोठं लग्न झालं माझ्या बहिणीचं, लग्नात नाही असा जवळ येशील कुठेचा. आता कधी म्हणतो तर भांडणावर येते माणूस, काहून की माझ्या नवऱ्याला माझ्यावर प्रेमच नाही आहे. पण माहीत आहे ना, ते राणी होती म्हणून कसं तरी जबरदस्तीनं जगते माझ्यासोबत. नाही नाही, मला काही नाही चांगलंच नाही भेटलं. देवा, त्यामुळे जीवन बरबाद करून टाकलं. मनीषाचा नवरा पाय किती चांगला आहे. पाय ना, कपडे घ्यायच्या दिवशी अजून घे अजून घे साडी म्हणे. माझ्या नवरा तर मला आयुष्यात कधी चिंदी नाही आणली बिना म्हणायची. जे ते सासू करेन सासू करेन, नवरा नवरा काहीच नाही करत, काहीच नाही करत. काही जगायला इच्छा होत नाही, कसं तरी जीवन जगा लागते लेकराईसाठी. सविता आली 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 आजी, आली आली. जाऊ दे आता. आता चांगलंच राहिलं की मग अजून जाईपर्यंत, नाही तर आई बाबा नाराज होऊन जाते ना अजून. सविता बेटा, तू रडली काय? मला आवाज आला रडायचा. नाही नाही आजी, मी काय रडू आता, मी त्या लेकराला पाहायला चालली. सविता, जे झालं ते नशिबानं झालं. सविता, टेन्शन नको घेत जाऊ. तू आजकाल लय टेन्शनमध्ये राहतो. टेन्शन घेणं चांगलं नाही सविता. आजकाल जवान जवान जीव जाऊन राहिले, कधी मरण येईन सांगता नाही येत. लहान लहान लेकरात नाही बाई. हा हा आजी, आजी, नाही नाही नाही, तुला काय वाटते मी जीवाचं काही करीन काय? नाही नाही नाही, कधीच मी जीवाचं काही करत नाही. माझे लेकरं राहत ना लहान लहान, मला माहीत आहे आईच्याशिवाय लेकराले कोणीच पाहू नाही शकत. आणि माझे दोन दोन लेकरं आहेत. हा माय सविता, तसं काही नको करू. चल चल, आपण स्वयंपाक खोलीन कामाधंदे करू, कसंही मन रमते कामांदी. चल बरं सविता. हा आजी, चल चल बाई, काही टेन्शन द्यायला पुरत नाही कोणाले. स्वतःचं जीवन स्वतःच भोगा लागते. पैन पैन काही ना काही रस्ता काढीन मी, अशी नाही राहणार.
बाई खुश. हा ना सोन्याची आई, खूप खुश आहो मी. आता मी आमंत्रण द्यायला चालली, तुम्ही बी येता संध्याकाळी. रिसेप्शन पार्टी आहे ना मनीषाच्या घरी. आम्हाला भेटलं सखूबाई आमंत्रण शकुनाबाईच्या इकडून. येतो ना आम्ही संध्याकाळी. या मग नक्की. हा चला, मला लय घर सांगायचे आहेत अजून. चला येतो मी. देवा, पोरीचं चांगलं झालं की आई वडील किती खुशीमध्ये राहतात. सखूबाई किती खुशीत आहे, पोरीचं चांगलं झालं तर. बरं बिचारा, असंच कोणी लेकीबाईचं चांगलं हो.
ओ आई, चल ना. कोण राहील तू तिथं? मी किती वेळ वाट पाहून राहिलो. मला पुढे पुढे घालून दिलं आणि झालं.
सोने आली ना रे, कोण घरी करतो एवढा?
आणि दुकान बंद होईन ना, चल ना लवकर.
चल, भला सुचून देत. एकदा काही घेऊन देतो म्हटलं की जीवाला चैनच नाही पडू देत तू. सुषमाताई आहे काय घरी? सुषमाताई?
बाई सखूबाई, बोला, कशा काय आल्या?
सुषमाताई, कशा काय आल्या? काल तुम्ही लग्नातही न दिसल्या मला. आज रिसेप्शन पार्टी आहे ना संध्याकाळी.
सखूबाई, आली होती मी, तुम्ही तुमच्या धामधमीत होते, जेवण केल्यावरच आली.
हां बरं बरं, चांगलं झालं सुषमाताई, चांगलं झालं लग्न.
बापरे, अपेक्षा नव्हती सखूबाई तुमच्याकडून एवढं चांगलं लग्न करसान तुम्ही म्हणून. खूपच चांगलं झालं हो.
या मग संध्याकाळी सर्वजण. सुनबाई कुठे गेली? आवाज द्या सुनबाईले.
बबली, ये इकडे ये, कपडे मग तू. काय झालं आई? अरे काकू,
पाहि ना, आमंत्रण द्यायला आले ना काकू. आज रिसेप्शन आहे ना. काल लग्नात गेलते की नाही मी तुला ते म्हटलं चलव चलव, नाही म्हणस तू. बबली काल नाही आली, पण आज रिसेप्शन पार्टीने नक्की येजो. बंटीला आणजो.
हो काकू, येतो येतो.
चला सुषमाताई, येतो मी. अजून खूप घर राहिले, पहिलं घर तुमचंच आलं मी.
बाबर आई, किती धावपळ होते मुलीच्या आईच्या मागं लग्न असलं की.
हो ना बबली, बरं ओळखलं तू.
चल झालं बबली, ओळख पाळख होते, तुला चांगलं वाटते. आई, येतो ना मी, कामं करून घेतो लवकर लवकर आणि जाऊ आपण. बाई, मैसून लय चांगली आहे बापा, मला कोणत्या कामाला हात नाही लावू देत. देवा, भाग्यवान आहो मी, अशी सून भेटली मले. सुना बी लय भाग्यानं घ्या लागतात, नाही तर ते होती बाई रिंकू. जाऊ दे, नाव काढून मूळ खराब केलं पुरत नाही. काय भाई माई, अजून नाही आली रिंकू, घंटा होऊन गेला. जाऊ दे आता, नवऱ्याच्या सोबत आहे, काही काळजी करत नाही मी आता. आई, मी म्हणून राहिले थोड्या घरात पाहिलं तुला मी, तू इकडे उभी. काय झालं रे चिंते, काय झाले पाहून आला म्हणे तू? आई, तुला एक गोष्ट सांगू आहे मी. आई, आम्ही माहिती आहे सर्वजण डबा पार्टी ठरवली आहे आम्ही पोरं पोरी मिळून, मस्त मज्जा आई. आणि ते माहिती आहे कोणाच्या वावरात चाललो आम्ही? आपल्या वावरात चाललो, आपल्या वावरांदी.
चिंट्या, या उन्हा तारांनी मरतं काय उन्हांदी? ते उन्हा माहिती आहे का तुले?
आई, आम्ही सकाळी चाललो, सकाळी 10 वाजता 11 वाजता छत्री घेऊन जाऊ आम्ही. आई, आम्ही डबा पार्टीत जातो. आई, तू आम्हाला रोखू नको. आणि झाडाखाली गेलं की काही ऊन नाही लागत. आई, आई सांग आई, आई जाऊ ना, जाऊ ना.
मला नको सांगू तू.
दादी अम्मा, दादी अम्मा मान जाओ, दादी अम्मा, दादी अम्मा मान जाओ.
चिंट्या, चिंट्या लय बदमाश असतो. मी येईन सोबत. आणि कोण कोण आहे कोण कोण नाही संध्याकाळी सांगून देते याले. लवकर लवकर डबे करता म्हणा.
हा मम्मीजी.
पाहून घ्या, म्हणतात ना लायना पोरगा लय बदमाश असते आणि आपण त्याचे हट्ट पुरे करतो. पाहिलं कसे नाटकं करून आई आई बाबाले आपल्या ऐकून करून घेतात. मंडळी, व्हिडिओ पूर्ण पहा बरं. नवीन असाल चॅनल Subscribe करा, शेअर पण नक्की करा. चल राजा पाहतो काय करून राहिला. राजा मग हातात होता घरांदी, कुठे गेला वा? जाऊ दे बी, गेला वाटतं बाहेर. त्याले की राजा मोठा गरम दिमागाचा आहे, शांत राहतेच राहते आणि काय करेन काही नेम नाही मग.
शांती, ते मला खुश केलं. आजपासून त्यासोबत कधीच मी भांडण करणार नाही, लक्षात ठेवतो तू. तू आली, मस्त डान्स केला, मंगलाष्टके म्हटले. शांती, मी लय खुश झालो. तू मला काही मागू शकता, मी तुला काही देऊन टाकतो.
तुम्ही मला काही देऊन टाकता, मला तुम्हाला मागा लागते मग काही नाही, तुम्ही काही बी देता.
हा शांती, आज तुम्हाला काही बी माग, तुला मी तू म्हणशील ते देतो.
चिंट्याचे बाबा, एक सांगू तुम्हाला, माया लायक तुमच्यापाशी काहीच नाही ना. सांगा तुम्ही, काहीच नाही माया लायक तुमच्यापाशी, ना संस्कार ना कोणती वस्तू ना काही, काहीच नाही आहे तुमच्यापासून मला काहीच अपेक्षा नाही आहे. तुम्हाला वाटते का चिंट्याचे बाबा, अशा दोन तोंडी माणसाच्या पाशी मी काही मागीन की पैशाची अपेक्षा करीन की काही? हां हां, तुम्ही जर पण पैसा बी म्हणसान तुम्ही, शांती तुला 500 देतो, 1000 देतो, मला तुमचे 5 रुपये बी नाही पाहिजेत. झालं पा कोणाला द्यायला लागत असतील तर.
पाहिले कायचे अशा असतात बायका, जास्त बोलशील तर डोक्यावर बसतात आणि नाही बोलशील नवरा खराब आहे म्हणतात. जाऊ दे, 10 रुपयाचा फुलाचा गुच्छा वाया गेला.
मला देते माणूस. जेवढे भिंगरी संग नखरे केले, जेवढे गावात तमाशे केले, घरांनी भांडत राहतात आणि काय या माणसापासून आप मागतो आपण, काही अपेक्षा नाही आपल्याला. आता बोलते काय, जरा भरानं बोलते काय, शूरजोर होते, मायबाप काढते आणि काय बोलते माणसासंग. मला नाही पाहिजे म्हणे बापा, जा उरलं सुरलं बहिणीला देऊन टाक.
पाहि ना, एखादा फोन नाही केला नवऱ्यानं माय की सविता माय येणं नाही झालं की काही की काही काही घेणं देणं नाही आहे. जाऊ दे ना, मयच कोणतं खेटर रडलं, मी बी फोन करत नाही. येसान तर ये, नाही तर नका येऊ. मायबाईंच्या लग्नात बी मी समर्थ आहो.
चला ना मग आपण थोडा थोडा नाश्ता करून घेऊ. थांबा, दोन तीन नाही मित्र येऊन राहिले. सविता थांब, मग वाहू नको आता शिक.
बरं बरं, नाही बाळा ताजी.
सविता ताई कुठे गेल्या सविता ताई?
सखूबाई, मी म्हणूनच राहिली, सखूबाई आली नाही अजून मांद्यासाठी रिसेप्शन पार्टीचा. मी आता साडी गिडी बी काढून ठेवली, सगळं तयारी करून ठेवली. बरं झालं तुम्ही आले.
कशा गोष्टी करता सविताबाई, तुम्हाला भुलीन काय मी?
नाही नाही, मला नाही भुला लागत. एकदा आपण शांताबाई भुला तर चली, बहाणे सांगून करता येईल सगळं, पण सविताला नाही भुला लागत बरं सखूबाई, लक्षात ठेवा तुम्ही. सविताबाई काय चीज आहे हे तर.
बरं आता मला टाईम नाही, ये जा मग संध्याकाळी सगळेजण.
थांबा ना बापा, इनबाईच्या घरी गेला चहा पाणी पेसान थांबसान. आता तुम्हाला टाईम नाही का थांबायला?
नाही ना सविताबाई, टाईम नाही ना थांबायले. अजून शांताबाईच्या घरी गेली नाही मी, लय घर राहिली अजून.
पा बाई तुमच्या मतानं आमचा चहा काही शिल्लक नाही झाला काही. या मग. सखूबाई, राजा नाही दिसला हो काल, शांताबाईचा पोरगा तुमचा जवळ?
हाव ना बिचारी, काऊन नाही आले काय माहीत. मी बी यात भुलून गेली घरी घईंदी. तरी म्हणजे मनीषाच्या बाबांना फोन लावला होता, उचलला नाही त्यानं, कामात असतील.
बापा एवढं कोणतं काम आलं त्याच्या मागं?
जाऊन पाहतो ना मी आता. चला ये जा सविताबाई, मग सुनीलही आणला तुमच्या.
त्याचं त्याला माहीत राजाचं, आला की नाही आला तर मला तर दिसला नाही, पण नशीनच आला. कोण सविता? रोशनीश बाबा कुठे चालली तुम्ही? थैली गेली घेऊन? पाय तू आताच तर मला भाजीपाला आणा लागते. सुनबाई बी म्हणे आणतो ना भाजीपाला, आलू गेलो जरा. अरे रोशनीश बाबा कसे करता तुम्ही? आपल्या सगळे बोलावलं ना, चुलीला आमंत्रण सांगितलं ना सखूबाईनं, तुम्हाला आवाज नाही आला काय? भाजीपाला आज नका आणू, तेव्हाच आपले दोन पैसे वाचतात. समजतच नाही तुम्हाला रोशनीचे बाबा. जा ठेवून द्या थैली. फोन घ्या, तुम्हाला नाही म्हटलं तर अदरेच असाल तुम्ही. सविता आलू आणतो, कांदे आणतो, लसण आणतो, ते खराब नाही होत. आणि काही देत नाही म्हणतो तू, एवढं जण फक्त जेवण करायला जाते का तू? नाही नाही, 500 रुपये देशील तर येतो मी, नाही तर मी येत नाही.
कशा कशा गोष्टी करता रोशनी बाबा तुम्ही?
101 रुपये देऊन आपण 501 रुपये द्यायला पुरते काय? सविता ते 101 रुपयांनी 4-5 जण खायला जातं काय त्याच्या घरी? मग त्याला तर पुरलं पाहिजे. जेव्हा विचार करता, जा आणा ते कांदे लसण पटकन घ्या. जेव्हा विचार करत बसलो तर मग तर बस. फोन पोरी आली नाही अजून. मला इच्छा लागली कोणत्या हॉटेलातलं जेवण आहे तर एवढा घंटे की रिंकू गेली तिकडच्या तिकडून घरी. जाऊ दे, मी काही चिंता करत नाही आता. म्हणतो अशी, पण मनात सगळं तेच विचारात.
संगीता, संगीता ताई, संगीता ताई, थांबा थांबा थांबा, एक मिनिट थांबा.
काय झालं ताई?
मनीषाचं रिसेप्शन आहे ना आज, येतात संध्याकाळी. लग्नाने बोलायची तुम्हाला लक्षच नाही राहिलं.
बरं बरं, येईन तर ताई, नक्की येईन.
जाऊ दे आता, जे आले ते आले, नाही आले नाही आले. पाय किती वेळा नाही यायला लागलो आता, एकसारखं घरं घेत आली ना. शांताबाई आहे का घरी? शांताबाई, शांताबाई.
हा हा, आली आली.
जमला आता, घरात काही जात नाही, अजून उशीर होते मला. अरे राजाजी, तुम्ही लग्नांनी कोण नाही आले का? आता आठवण आली की तुम्हाला जवायची? कोण नाही आले तर एखादा फोन तरी केला काय कोण? कशा गोष्टी करू राहिले तुम्ही? तुम्हाला सगळ्यात पहिले आमंत्रण दिलं नव्हतं का मी? त्या आमंत्रणाला काहीच नसते, किती वाट पाहिली मी. आणि तुम्ही आता चिकण्या चोपड्या गोष्टी करू नका, सोडून द्या तुम्ही आता. आणि तुमच्या पोरीला तरी शरम वाटली काय? आपला नवरा नाही आहे, आपल्या नवऱ्याला फोन करू दे, आपल्या मायबापाला सांगू दे, ते म्हणजे मोकाट झाली आता. नाही नाही, असं नका बोलू राजाजी, तुम्ही असं नका बोलू. तसंच बोलायला लागते आता. एकाले लाज नाही पडली जवळ नाही आला म्हणून. आज आले तुम्ही, आज काय आले? आज रिसेप्शन पार्टीचं आमंत्रण द्यायला आली मी, मला माहीतच नाही तुम्हाला राग आला म्हणून. काही रिसेप्शनमध्ये येत नाही कोणीच, तुमची पोरगी आहे तरी सांभाळायला सगळं, तुमच्या पोरीसाठी ठेवून द्या आता. नाही नाही, असं नका बोलू. आणि जा तुम्ही आता, झालं तुमचं काम, समजला आम्हाला निरोप. आणि येत बी नाही आम्ही तुमच्या निरोपांदी, समजून घ्या तुम्ही. नाही नाही राजाजी, असं करू नका तुम्ही. काय करता तुम्ही? तुम्हीच तसं केलं. तुम्हाला जवळ भेटला ना दुसरा आता, तुम्ही पहिल्या जवाईला भुलले, तुम्हाला गरज राहिली नाही जवायची.
काय आवाज येऊन राहिला?
नाही नाही, असं नका करू.
शेजारचा वय वाटते, पाहू दे बरं. गण्या भांडून राहिला का काय मी बायको संग?
तुम्ही आता माझ्या हस्तक्षेप करायची गरज नाही तुम्हाला, लक्षात ठेवा तुम्ही.
आता बाई, काय झालं सखूबाई? राजा काय झालं? मी म्हणूनच राहिली, कोणाचा भांडण करायचा आवाज येऊन राहिला.
शांताबाई, तुमच्या पोराची बोलायची पद्धत पहा कशी आहे. जा म्हणते तुम्ही आमच्या घरून, मला हाकलून देऊन आले ते सासूले, आणि ते आजच्या दिवशी.
राजा.
आई, मी बरोबर करून राहिलो, पाहून राहिली मी, तुम्ही काय बरोबर करून राहिले तर. आणि माझ्या पोरीले तुमच्या घरी काय त्रास आहे ते बी माहिती आहे सगळं आम्हाला. काही त्रास नाही आहे, तुमच्या घरी ठेवून द्या मग तुमच्या पोरीले, त्रास एवढा असेल तर.
राजा.
बरं बरं बरं, आता तुम्ही फक्त 2 दिवस जाऊ द्या, मग पाहतो मी काय करावं लागते तर. थांबा तुम्ही, दाखवतो तुम्हाला मग मी राजाचा कसा वाजवतो बँड बाजा. सखूबाई दाखवतो तुम्हाला सखूबाई काय चीज आहे.
का रे, काय होय?
आई काही नाही होय, ते रे अक्कल नाही आली, जवळ घरी आहे, जवारी बोलावले नाही ते ना. तू बोल नको काही, आता मी पाहतो आणि ते पाहतो कसा म्हणते ना राजाचा बँड बाजा वाजवतो, पाहतो मी कोणता बँड वाजवते माझ्या.
राजा त्याच्या कार्यक्रम आहे ना, काय विनाकारण त्रास करतो रे कोणाले?
तू चुप राह आई.
अ राजा, पाहून घ्या मंडळी कसे करतात जवळ. ते म्हणतात ना, कोणाचं लग्न असो कोणाचं मरण असो, पाहा लागते त्या जवाईलेच. किती काही तो नाकारचे माशी नाकले पण त्याला जवळ बरोबर समजते. पण मनीषाच्या मायबापाचे चुकलं, जरासा मान देऊनच द्या लागते ना जवाईले. चला मग आता संध्याकाळी आपण जो रिसेप्शन पार्टी ती काय होते काही नाही. बापा देवच देव आहे सगळा.